5-60 हजार करा, गाडी घेऊन जावं.
2,75,000 तुम्हाला स्कॉर्पिओ सिंगल ओनर गाडी तुम्हाला.
ही सिंगल ओनर गाडी, डॉक्टरनी यूज केली गाडी, फर्स्ट ओनर गाडी. आतमध्ये लय ॲक्सेसरी खर्च केले. मी तुम्हाला सांगणार नाही करा 7 लाख करा, 7.25 करा, 2,90,000 करा, घेऊन जावा गाडी.
2.5 लाखात मित्रांनो तुम्हाला क्रूज मिळणार.
सिंगल ओनर गाडी, कमी चालली गाडी, 2,52,000 करा. दोन शॉकिंग प्राईस देतो. ही गाडी करा 1,35,000 करा, सिंगल ओनर गाडी.
4.5 लाखात मित्रांनो तुम्हाला 7 सीटर गाडी मिळणार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वस्त गाड्यांचा शोध घेत मी आज आलेलो आहे कुठे पिंपळे सौदागर एरियामध्ये आणि तिथले एका नावाजलेल्या कार डीलरशिपवरती आलेलो आहे, जिचं नाव आहे मित्रांनो JD Royal Motors. 40 ते 50 गाड्यांचा जबरदस्त असा स्टॉक आलेला आहे. एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये सर्व काही गाड्या तुम्हाला मिळणार आहेत. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहे JD royal मोटर्सचे ओनर जावेद सर. कसे आहात सर?
मजे मिशेल.
कसा आता पहिलाच व्हिडिओ आहे, जरा JD royal मोटर्सबद्दल जरा सांगा.
आता आमच्याकडे स्टॉक तर भरपूर आणलेला आहे. मी 40-50 गाडी आहे, पाईपलाईन 10 गाडी आहे आपल्याकडे गाडी. आमचं लोकेशन बघा, पुणे Pimpri-Chinchwad आणि KATE PATEL CHOWK, स्वराज गार्डनच्या समोर.
तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि सर, तुमच्याकडे कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज मिळून जातील?
आता बघा, आमच्याकडे ऑल फायनान्स अवेलेबल आहे. आपल्याकडे लोन फॅसिलिटी अवेलेबल, गाडी एक्सचेंज करू शकतो आपण. टू व्हीलर, फोर व्हीलर दोन्ही पण एक्सचेंज करू. अजून सांगणार तुम्ही, मी तुम्हाला रेट काय सेलिंग प्राईस सांगणार नाही तुम्हाला, फायनलच ऑफर सांगणार तुम्हाला, एकदम बॉटम प्राईस सांगणार तुम्हाला.
तर फुल अँड फायनल रेट मित्रांनो ही व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सर्वात पहिली गाडी आलेली आहे मित्रांनो ऑल्टो MH 14 मध्ये तुम्हाला मिळणार. काय डील आहे?
बघा, ही आता 2011ची गाडी आहे प्रतीक भाऊ. गाडी मार्केटमध्ये तुम्हाला 1.5 लाख 1.25 भेटणार गाडी. मी पण तुम्हाला मार्केट तोड प्राईस देतो, 98,000 करतो, घेऊन जावा गाडी. गाडी
98,000 मित्रांनो बाईकच्या रेटमध्ये ऑल्टो घेऊन जा. आणि मायलेजबद्दल सांगायला नको मित्रांनो, 24-25 मायलेज तुम्हाला मिळून जाईल या फॅमिली कारमध्ये.
ट्रान्सफर करून देणार गाडी तुम्हाला.
नक्कीच. 7 सीटर गाडीच्या शोधात मित्रांनो एक नाही दोन नाही तर तीन तीन गाड्या स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. पाहू शकता, मोस्ट डिमांडिंग अर्टिगा आलेल्या आहेत. सर्वात पहिली आपण ही ग्रेवाली पाहूया.
प्रतीक भाऊ, ही पण गाडी तुम्हाला मार्केटमध्ये दिसेल 6 लाख करा, 5.5 करा, पण ही गाडी पण तुम्हाला मार्केट तोड देतो. 2014ची गाडी, सिंगल ओनर गाडी, पेट्रोल CNG, company fitting. मी तुम्हाला देणार फक्त 5,40,000ला गाडी
5,40,000 मित्रांनो कंपनी फिटेड CNG सोबत, ती पण सिंगल ओनर अर्टिगा स्टॉकमध्ये आले.
आणि लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे.
हे sir rate full and final असणार आहे.
हो, रेट फायनल आहे.
फायनल रेट सरांनी दिलेला आहे, सर्व गाड्यांवरती मिळणार आहे. पुढे जाऊया. मरून रेड कलरमध्ये पण इथे अवेलेबल आहे. ही जी गाडी आहे
बघा प्रतीक भाऊ, ही पण गाडी सेम मॉडेल आहे, 2014ची सिंगल ओनर आहे, petrol CNG, company fitting CNG गाडी. ही पण तुम्हाला नाही सांगणार 5.60 करा, 5 5.5 करा, 5,25,000 करा, फुल फायनल प्राईस आहे. आणि ही पण गाडी तुम्हाला करून देतो आणि लोन पण फॅसिलिटी अवेलेबल आहे.
नक्कीच. तर 5.25 मध्ये घेऊन जा, कंपनी फिटेड CNG सोबत सिंगल ओनर गाडी तुम्हाला मिळते. स्टॉकमधली तिसरी गाडी व्हाईट कलरमध्ये,
ही गाडी बघा, 2014ची डिसेंबर महिन्याची गाडी आहे. ही सिंगल ओनर गाडी आहे, कंपनी फिटिंग CNG. आपण देऊ 5,80,000, पण ही गाडी तुम्हाला पण ही पण 5,65,000 करून देऊ शकतो.
तर पाहू शकता तीन तीन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. पेट्रोल प्लस CNG मध्ये अर्टिगा शोध असेल तर कुठे मित्रांनो व्हिजिट करायचं तुम्हाला JD royal मोटर्समध्ये. ग्रँड i10 स्टॉकमध्ये उपलब्ध झाले. काय डील आहे सर ही?
ही गाडी बघा, डॉक्टरनी यूज केली गाडी, 2014ची गाडी, जुलै महिन्याची गाडी, फर्स्ट ओनर गाडी आणि एक कमी चालली गाडी, 57 चालली गाडी. ही गाडीची तुम्हाला 6 महिन्याची इंजिन गॅरंटी भेटेल गाडी. आणि ही लावलेली आम्ही 3.90. तुम्ही या, त्याच्यामध्ये आपण मान सामान ठेवू आपण ही गाडीवरती.
नेक्स्ट आहे मित्रांनो i20.
i20 2010ची गाडी आहे, टॉप कंडिशन, टॉप मॉडेल गाडी आहे. ही 2010ची सेकंड ओनर गाडी. आम्ही आता पेपर क्लिअर केलेले 2030पर्यंत. ही पण गाडी तुम्हाला शेवटचीच ऑफर सांगतो, 2,10,000 करा, गाडी घेऊन जावा गाडी.
पुढे 5 वर्ष पण मित्रांनो आरामात तुम्ही गाडी वापरू शकता. तर i20 बजेटमध्ये पाहिजे असेल, स्टॉकमध्ये गाडी उपलब्ध आहे. मंडळी, गावाकडून बरीच डिमांड असते की ओमनी आणा, सरने शोधून स्टॉकमध्ये इन केलेली आहे. काय डिटेल सर?
बघा, ही गाडी आता ओमनी आणली आम्ही गाडी. आता आतमध्ये बघा तुम्ही, आतमध्ये लय ॲक्सेसरी खर्च केले प्रतीक भाऊ. ही गाडी गाडी पेट्रोल CNG आहे आणि सेकंड ओनर आहे. 2015-16ची गाडी आहे. ही पण तुम्हाला लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. 2,90,000 लावलेली प्राईस. या तुम्ही, मान सामान ठेवतो आणि त्याच्यामध्ये पण निगोशिएबल करून देतो ही गाडी.
आतून एकदा इंटिरियर मित्रांनो चेक करा, जबरदस्त गाडी आहे, टाकाटक एकदम कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. वर्ना फॅन्स, तुमच्यासाठी सर वर्ना घेऊन आलेले आहेत, पाहू शकता. आणि एक नाही तर दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये असणार. तर सर्वात पहिले आपण ही पाहूया. काय डील आहे सर?
बघा, ही गाडी पण वेर्ना आणली आम्ही, पेट्रोल CNG आहे, 2012ची गाडी, टॉप कंडिशन, टॉप मॉडेल गाडी आहे. आणि 2012ची गाडी, पेट्रोल CNG, 2,75,000 लावली. त्याच्यामध्ये पण मान सामान करू आपण, निगोशिएबल करू त्याच्यात.
2.75 लावलेली आल्यानंतर डेफिनेटली कमी जास्त होऊन जाईल. आणि CNG बसवले तर मित्रांनो पॉकेट फ्रेंडली पण गाडी झालेली आहे. तर वर्ना फॅन्स, वर्ना शोध असाल, बजेट प्राईसमध्ये गाडी इथे उपलब्ध आहे. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी वर्ना आहे, ही पण तुम्हाला एकदम बेस्ट किमतीत मिळणार आहे.
ही खरंच तुम्हाला बेस्ट किमतीमध्ये देऊन, 2012ची डिझेल गाडी आहे. ही गाडी तुम्हाला शॉकिंग प्राईस देतो तुम्हाला, 2,20,000 करा, गाडी ही घेऊन जावा गाडी गाडी आणि ती पण टॉप मॉडेल.
2,20,000 तुम्हाला मिळणार. कडक लोडेड गाडी मित्रांनो तुम्हाला मिळते वर्ना. व्हिडिओच्या मार्फत एकदा पाहून घ्या. तर दोन दोन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत वर्ना. ते होंडा सिटी आलेली आहे, सनरूफ वगैरे पण मित्रांनो तुम्हाला गाडीला मिळणार आहे. काय डील आहे सर?
ही बघा, 2012 12-13ची कच्ची पक्की गाडी आहे. 2012-13ची सेकंड ओनर गाडी. ही पण तुम्हाला सनरूफ भेटन गाडी आणि ओरिजिनल कलरमध्ये गाडी. ही तुम्हाला लोन पैसे अवेलेबल आहे गाडीला तुम्हाला. आम्ही 3.5 लावलेली आहे. तुम्ही या, मान सामान ठेवू त्याच्यामध्ये पण याच्यामध्ये गाडी.
व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. अलॉयज वगैरे सर्व काही तुम्हाला गाडीत मिळणार आहे आणि आवडतं फीचर सनरूफ पण तुम्हाला मिळते. ब्रेझा स्टॉकमध्ये उपलब्ध झाले MH 12मध्ये.
2018ची गाडी, सेकंड ओनर गाडी, ऑटोमॅटिक आणि टॉप मॉडेल गाडी, डिझेल गाडी. ही तुम्हाला शॉकिंग प्राईस येतो तुम्हाला. मी तुम्हाला सांगणार नाही करा, 7 लाख करा, 7.25 करा, 6,60,000 करा, गाडी घेऊन जावा गाडी, डिझेल गाडी.
6,60,000 मिळून तुम्हाला सरांनी गाडी उपलब्ध करून दिलेली आहे डिझेलमध्ये. ती पण पाहू शकता, लोडेड गाडी असणार आहे आणि मायलेज पण मित्रांनो या SUV गाडीला तुम्हाला भन्नाट असं गाडी मिळून जाईल. डस्टर आलेली आहे आणि ही पण तुम्हाला एकदम बेस्ट किमतीमध्ये सर देणार आहेत.
ही बघा, 2013ची आहे, डिझेल गाडी आहे आणि सेकंड ओनर गाडी. ही पण तुम्हाला शेवटच ऑफर सांगतो, 2,90,000 करा, घेऊन जावा गाडी.
2,90,000 मित्रांनो तुम्हाला डस्टर मिळणार आहे. SUV गाडी मित्रांनो, ती पण अंडर 3 लॅक तुम्हाला मिळून जाईल. पॉवरफुल गाडी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे 110 PSमध्ये. पाहून घ्या.
बजेटमध्ये एसयूव्ही गाडी शोधत असाल, स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. स्कॉर्पिओ आलेले, स्कॉर्पिओ गावाकडनं बरीच डिमांड असते गाडीसाठी, शॉकिंग किमतीत मिळणार आहे. काय डील आहे सर?
ही 2008ची गाडी आहे. पेपर क्लिअर केले नाही आम्ही. 27-28पर्यंत पेपर चालू आहे. ही गाडी तुम्हाला देईन 2,75,000. त्याच्यामध्ये पण मान सामान ठेवू आपण गाडीवरती.
मित्रांनो, 2,75,000 तुम्हाला मिळणार आहे स्कॉर्पिओ. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी पाहून घ्या. एसयूव्ही गाडी मित्रांनो शोधत असाल स्कॉर्पिओ, एकदम बजेट प्राइसमध्ये गाडी उपलब्ध झालेली आहे. डिझेल रॉकेट स्टॉकमध्ये उपलब्ध झाले, पाहू शकता. शोरलेटची क्रूज आले, लोडेड गाडी.
तूच बघा, ऑटोमॅटिक गाडी आहे, सनरूफ गाडी आहे. टायर आता नवीन टाकले कस्टमरने, इन्शुरन्स पण फुल आहे. 2011ची ऑक्टोबर महिन्याची गाडी, डिझेल गाडी. ही पण तुम्हाला शॉकिंग प्राईस येतो, 2.5 लाख करा, घेऊन जावा गाडी.
2.5 लाखात मित्रांनो तुम्हाला क्रूज मिळणार आहे, फुल्ली लोडेड ब्लॅक ब्युटी. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी पाहून घ्या, जबरदस्त गाडी आहे. सनरूफ वगैरे पण मित्रांनो गाडी तुम्हाला मिळणार आहे. तुमची आवडती गाडी मित्रांनो स्टॉकमध्ये आले, स्विफ्ट आले.
बघा, 2012ची गाडी, डिझेल गाडी, स्विफ्ट VDI गाडी, सिंगल ओनर गाडी, कमी चालली गाडी, 90,000 चालली गाडी. शोरूम हिस्ट्री सोबत भेटेल तुम्हाला. ही गाडी जाईन तुम्हाला 4 लाख. नाही नाही नाही, प्रत्येक भाऊ महाग होईल थोडा, आपण पण देऊ आपण. ही पण गाडी मार्केट तोड, ही 3.70ला गाडी देऊ आपण.
3,70,000 तुम्हाला डिझेलमध्ये मित्रांनो स्विफ्ट VDI गाडी मिळणार आहे. 20+ मायलेज पण आरामात मित्रांनो गाडीमध्ये मिळून जाईल. नेक्स्ट मरून रेड कलरमध्ये पण उपलब्ध आहे. ही जी काय डील आहे सर?
ही गाडी बघा, 2013ची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी, डिझेल गाडी. ही पण गाडी तुम्हाला 4.25 लावलेली गाडी. ही पण तुम्हाला मान सामान ठेवू गाडी, ही पण निगोशिएबल करून देतो गाडी तुम्हाला.
नक्कीच, तर 4.25 किंमत आहे, आल्यानंतर कमी जास्त डेफिनेटली होऊन जाईल. छोटी फॅमिली कार शोधताय तर आलेली आहे ऑल्टो 800.
ही 2016ची ऑक्टोबर महिन्याची गाडी. ही पण गाडी कंपनी फिटिंग, CNG, petrol आणि ह्याच्यामध्ये पण reverse camera, touch screen, tyre नवीन आहे गाडीची. ही गाडी तुम्हाला फायनल पण शेवटचा ऑफर सांगतो, 2,52,000 करा, गाडी घेऊन जावा गाडी.
तर 2,52,000 मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. लोडेड गाडी आहे, सर्व काही ॲक्सेसरीज वगैरे पण बसवलेल्या आहेत. पाटील साहेबांसाठी गाडी आणलेली आहे, पाहू शकता. एक्सटेंट आलेली आहे. काय डील आहे?
बघा, ही 2014ची गाडी आहे, सप्टेंबर महिन्याची गाडी आहे, ऑडी गाडी आहे, सेकंड ओनर. ही गाडी पण तुम्हाला 3.5 मार्केटमध्ये भेटणार ही गाडी पण. ही गाडी पण तुम्हाला 3.10ला करून देतो ही गाडी तुम्हाला.
3,10,000 तुम्हाला कॉम्पॅक्ट ही सिडान कार मित्रांनो सरांनी उपलब्ध केलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या, एक्सेंट गाडी आले. VWची वेंटो.
शॉकिंग प्राइस येतो ही पण गाडी तुम्हाला. 2013ची गाडी, डिसेंबर महिन्याची गाडी, सेकंड ओनर आणि टॉप मॉडेल, टॉप कंडिशन गाडी. ही गाडी तुम्हाला फायनल फायनल देतो, 3,30,000ला देऊ गाडी आपण.
3.30मध्ये मित्रांनो वेंटो घेऊन जा. VWची सिडान कार तुम्हाला मिळणार आहे. मंडळी, टाटा नॅनो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. पॉवर स्टेअरिंगवाली, डिक्की ओपन होणारी. काय डील आहे सर?
बघा, ही 2015-16ची गाडी, सिंगल ओनर गाडी, 42 चालली गाडी, ओरिजिनल गाडी. ही पण तुम्हाला शेवटचं प्राईस सांगतो आणि शॉकिंग प्राईस देतो. ही गाडी करा 1,35,000 करा, घेऊन जावा गाडी.
1,35,000 मिळून तुम्हाला मिळणार. सर, लोन होईल का गाडीवरती?
लोन होईल ना साहेब, फक्त दहा हजार भरा, गाडी घेऊन जावा गाडी.
होणार आहे. टाटा नॅनोच्या शोधात मित्रांनो गाडी उपलब्ध आहे, मॅन्युअल ट्रान्समिशन. होंडा सिटी मित्रांनो आले व्हाईट कलरमध्ये.
2006ची गाडी आहे, 27पर्यंत पेपर चालू आहे. 27 नाही तर 28पर्यंत पेपर चालू आहे. पेट्रोल CNG गाडी. ही पण तुम्हाला बघा, शेवटची ऑफर सांगतो मी, हे करणार नाही 1.5 लाख करा, 1.30 करा. ही करा 1,15,000 करा, घेऊन जावा गाडी.
होंडा सिटी पाहून घ्या, लो बजेटमध्ये उपलब्ध झालेली आहे. आणि सर, ह्या ज्या गाड्या आहेत त्यानंतर पण रिपासिंग होतात का?
होते ना रिपास, दोन वेळी रिपासिंग होती गाडी.
आणि त्यासाठी पण इथे आलं तर व्हिजिट केलं तर
हो, इथं पण रिव्हिजन करू शकता तुम्ही, मी करू शकतो पेपर क्लिअर.
सर्व्हिस ती पण मित्रांनो सरांकडे इथे अवेलेबल आहे, ती पण कमीत कमी प्राईसमध्ये तुम्हाला करून मिळेल. होंडाची ब्रिओ आलेली आहे. ह्या पण मित्रांनो दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध असणार. सर्वात पहिली आपण ही पाहूया.
ही 2012ची आहे, नोव्हेंबर महिन्याची गाडी, सेकंड ओनर गाडी, ओनली पेट्रोल गाडी. ही पण तुम्हाला अल्टोचे भाव देऊन देऊन देतो होंडा ब्रिओ गाडी. ही फायनल देऊन तुम्हाला 2,25,000 गाडी.
2,25,000 मित्रांनो घेऊन जा. ब्रिओ कॉम्पॅक्ट साईजमध्ये ही गाडी असणार आहे. होंडाची गाडी तुम्हाला मिळते. MH 12मध्ये आलेली आहे i10.
ही 2013ची ऑक्टोबर महिन्याची गाडी, गाडी सेकंड ओनर गाडी, 1.2 इंजन गाडी आणि कंडिशनमध्ये गाडी. ही गाडी तुम्हाला देऊ आपण 2,20,000ला गाडी.
2,20,000 मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे i10. पाहून घ्या, स्टॉकमध्ये उपलब्ध झाले. दोन गाड्या असणार आहेत, अजून एक आहे ती पण दाखवतो.
ही बघा, 2011ची गाडी आहे, जुलै महिन्याची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी. ही पण प्रतीक भाऊ आपण शॉकिंग प्राईस देऊ. ही गाडी देऊ आपण 1,60,000ला गाडी, फक्त 1,60,000.
1.60मध्ये मित्रांनो घेऊन जा, एकदम बजेट प्राईसमध्ये गाड्या मित्रांनो इथे उपलब्ध आहेत. कॉम्पॅक्ट साईजमध्ये मित्रांनो गाडी आलेली आहे, फॅमिली कार पाहू शकता, ऑल्टो K10 आले.
बघा, 2011ची गाडी आहे, जुलै महिन्याची गाडी, पेट्रोल CNG Alto K10. ही तुम्हाला अल्टोच्या भावाला गाडी तुम्हाला अल्टो K10 देतो 1,15,000 करा, गाडी घेऊन जावं गाडी.
नेक्स्ट आहे फॅमिली कार वॅगनार.
ही 2017ची गाडी आहे, जुलै महिन्याची गाडी, सिंगल ओनर गाडी. आम्ही ही पण गाडी बघा कस्टमरला 3.90, पण यूट्यूब बघून तुम्हाला आमच्याकडे कस्टमर ही गाडी देईन 3,35,000ला गाडी, final rate.
Final rate सरांनी वॅगनारचा दिलेला आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी पाहून घ्या. आजच्या स्टॉकमधली ही तिसरी स्विफ्ट आहे,
ही 2010ची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी, डिझेल गाडी. ही पण गाडी आम्ही रिपासिंग केलेली 2030पर्यंत गाडी. ही पण गाडी तुम्हाला बघा मी सांगणार नाही 2.70 करा, 2.60 करा, 2,30,000 करा, गाडी घेऊन जावं गाडी.
डिझेलमध्ये सरांनी उपलब्ध केलेली आहे. तर तीन तीन स्विफ्ट आलेली आहेत मित्रांनो, तिन्ही पण तुम्हाला डिझेलमध्ये मिळत आहेत. नेक्स्ट टाइम मित्रांनो रिट्स, आणि पाहू शकता ऑल व्हील्स वगैरे पण सगळं काही लावलेलं आहे. जबरदस्त गाडी. काय दिलं सर?
अरे रे प्रतिभाऊ, ही तर गाडी दिली आता, कालच बुक झाली गाडी.
दिले. ओके <laughs> मित्रांनो, तुमचा चान्स मिस झालेला आहे.
हां,
पण सर कितीला दिली ती गाडी?
ही गाडी मी दिली 2,40,000ला गाडी.
2,40,000 मित्रांनो गाडी बुक झाली तर कॉंग्रॅच्युलेशन ज्यांनी कोणी घेतली आहे. आजच्या स्टॉकमधली चौथी स्विफ्ट
ही गाडी बघा 2014ची गाडी आहे, जुलै महिन्याची गाडी, स्विफ्ट पेट्रोल CNG गाडी, टायर नवीन, सीट कवर नवीन, ही सर्व्हिसिंग सगळं झालेली गाडी. ही पण तुम्हाला 4 लाख करा, 3.70 करा, नाही 3,40,000 करा गाडी, ही गाडी घेऊन जावं गाडी.
3,40,000 घेऊन जा. पेट्रोल प्लस CNG तुम्हाला स्विफ्ट मित्रांनो मिळणार आहे. अजून एक जास्त मायलेज देणारी गाडी मित्रांनो सेलेरिओ.
अरे भाऊ, ही जरा लेट झाली, ही पण गाडी बुक झाली गाडी.
अरे रे, चान्स मिस झाला मित्रांनो.
हां, 2008
पण काय डील होती सर ही?
ही गाडी दिली आम्ही 4,05,000ला गाडी. 18ची होती, जुलै महिन्याची, कंपनी फिटिंग, ही ती पण ऑप्शनल गाडी होती गाडी.
तर कॉंग्रॅच्युलेशन ज्यांनी कोणी गाडी घेतले. ना सर?
ही बघा, 2011ची गाडी आहे, पेट्रोल CNG गाडी. ही गाडी बघा, थर्ड ओनर आहे. मुळा गाडी तुम्हाला 170 160 नाही सांगणार, 145 करा, गाडी घेऊन जावा गाडी. आणि गाडी ती पण कंडिशन भेटणार गाडी तुम्हाला.
आणि टकाटक कंडिशनमध्ये गाडी आहे. एकदा या टेस्ट घ्या, डेफिनेटली मित्रांनो तुम्हाला गाड्या आवडणार आहे. त्या स्टॉकमधली दुसरी ऑल्टो K10.
ही बघा, 2011ची नोव्हेंबर महिन्याची गाडी, अल्टो K10. ही पण मार्केटमध्ये लावलेली 170 180, पण मी नाही सांगणार त्याचं प्राईस. मी तुम्हाला शेवटचं प्राईस सांगतो, 1,35,000 करा, गाडी घेऊन जावं गाडी.
1,35,000 मित्रांनो तुम्हाला ही ऑल्टो K10 सरांनी उपलब्ध केलेली आहे. 24-25 प्लस मायलेज पण तुम्हाला गाडीत मिळणार आहे. कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी आहे. मित्रांनो, 6 सीटर गाडी आलेली आहे, पाहू शकता KUV 100 आले ब्लॅक कलरमध्ये. काय दिलं सर?
ही बघा, 2016ची गाडी आहे, सिंगल ऑनर गाडी, सिंगल ऑनर गाडी, पेट्रोल CNG गाडी. ही 3.5 लावलेली प्राईस, पण आम्ही कस्टमरला फायनल देऊ 3,15,000ला.
3,15,000 मित्रांनो तुम्हाला 6 सीटर गाडी मिळणार आहे. फॅमिली तुमची मोठी आहे मित्रांनो आणि हॅचबॅकमध्ये गाडी शोधत.
ही पण गाडी तुम्हाला डॉक्टरची गाडी भेटेल, कमी चालली गाडी.
आजच्या स्टॉकमधली दुसरी ब्रिओ.
2012ची गाडी आहे, पेट्रोल CNG गाडी. ही गाडी तुम्हाला भेटून जाईन तुम्हाला 2.5 लाख करा, 2.40 करा, नाही नाही, मी तुम्हाला शेवटचीच प्राईस सांगतो. ही तीन ओनर आहे आता गाडी, थर्ड ओनर आहे, त्यामुळे तुम्हाला 2,10,000ला गाडी देऊ आपण गाडी. आणि गाडी कंडिशन भेटणार तुम्हाला.
प्रीमियम हॅचबॅकमध्ये मित्रांनो होंडामध्ये ऑप्शन शोधत असाल तर बजेट प्राईसमध्ये आलेली आहे जॅज.
2012ची गाडी, second owner, top condition, top model गाडी. ही तुम्हाला फक्त 57 चालली गाडी. ही पण तुम्हाला गाडी सांगणार नाही 2.5 लाख करा, 2.60 करा, 2,15,000 गाडी घेऊन जावं गाडी ही पण.
तर 2,15,000 मित्रांनो तुम्हाला ही होंडा जॅज मिळते. 1 लिटर इंजिनमध्ये मित्रांनो आलेली आहे क्विड.
ही 2016 डिसेंबर महिन्याची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी. ह्याला एअरबॅग, ABS सगळे येईल तुम्हाला. ही पण तुम्हाला शॉकिंग प्राईस देतो गाडी. आम्ही सांगणार नाही तुम्हाला 2 लाख करा, 2,10,000 करा, 1,75,000 करा आणि गाडी घेऊन जावं गाडी.
1.75मध्ये मित्रांनो तुम्हाला लोडेड गाडी मित्रांनो मिळणार आहे. सर, लोन वगैरे किती होईल गाडीवर?
लोन होईल ना, लोन तर 2 लाख होणार, पण आम्ही 1.75ला देऊ आपण, झिरो डाऊन पेमेंट गाडी देतो तुम्हाला.
झिरो डाऊन पेमेंटवरती मित्रांनो गाडी घेऊन जा. क्विड पण उपलब्ध झाले. शॉकिंग किमतीमध्ये मित्रांनो गाडी आलेली आहे, पाहू शकता झेन आलेली आहे. काय दिले सर ही?
ही बघा, 2005ची गाडी आहे, 27पर्यंत पेपर चालू आहे. ही पण गाडी तुम्हाला बघा मार्केट चालू आहे, 75 करा, 80 करा, पण मी तुम्हाला सांगणार 65,000 करा, गाडी घेऊन जावं गाडी.
65,000 मित्रांनो बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला ही कार मिळणार आहे. चार चार माणसं आरामात बसून तुम्ही गाडीत फिरू शकता. मारुती सुझुकीमध्ये मित्रांनो सिडान ऑप्शन शोधत असाल तर आलेली आहे सियाज, लोडेड गाडी असणार आहे. काय दिलं सर?
ही बघा, 2015ची गाडी आहे. ही पण तुम्हाला खरं सांगतो शॉकिंग प्राईस देणार तुम्हाला ही गाडी. ही पण गाडी 15ची गाडी, सिंगल ऑनर, डिझेल गाडी, बटन स्टार्ट गाडी. ही तुम्हाला शेवटची प्राईस सांगतो तुम्हाला, मी बोलणार नाही तुम्हाला 5 लाख करा, 5.25 करा, मी तुम्हाला शेवटचं प्राईस देतो, फायनल प्राईस देतो, 4,55,000 करा, गाडी घेऊन जावा गाडी.
4,55,000 तुम्हाला डिझेलमध्ये मित्रांनो सियाज मिळते. मायलेज 20 प्लस तर आरामात मिळणारच आहे. त्याबरोबर स्पेशियस गाडी असणार आहे. अलॉय व्हील्स वगैरे लावलेली आहेत. घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची ही सियाज आहे. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी ऑल्टो आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे.
2011ची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी, पेट्रोल CNG गाडी.
ही पण तुम्हाला शॉकिंग प्राईस देतो, 1,10,000 काढा, गाडी घेऊन जावं गाडी.
CNG बसवलं तर मायलेज पण चांगला असं तुम्हाला या गाडीत मिळून जाईल. चौथी पाचवी स्विफ्ट असणार आहे. काय दिलं सर?
ही 2006ची मॉडल आहे गाडी, रिपासिंग केलेली, 26पर्यंत पेपर, 26 ऑक्टोबरपर्यंत पेपर चालू आहे. पेट्रोल CNG गाडी आहे, आतमध्ये टच स्क्रीन आहे. ही गाडी तुम्हाला 1.5 लाख नाही बोलणार तुम्हाला, महाग होईल तुम्हाला, पण तुम्हाला शेवटचं प्राईस सांगतो, 1,25,000 करा, गाडी घेऊन जावं गाडी.
1.25मध्ये मित्रांनो स्विफ्ट घेऊन जा. स्क्रीन टच म्युझिक सिस्टम वगैरे सर्व काही बसवलेलं आहे. आजच्या स्टॉकमधली दुसरी सेलेरिओ.
ही 2015ची सप्टेंबर महिन्याची गाडी, company fitting CNG, petrol CNG गाडी. मी तुम्हाला वॅगनरच्या भावाला तुम्हाला गाडी सॅलरी देणार गाडी. 3.5 करा, 3.40 करा, नाही नाही, 3.35 तुम्हाला फायनल प्राईस देणार ही गाडी.
CNG गाडी असणार आहे, कंपनी फिटेड गाडी आहे, पाहू शकता. तर आजच्या स्टॉकमधली दुसरी गाडी आहे मित्रांनो. दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत सेलेरिओ. अजून एक ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये उपलब्ध झाले मित्रांनो, चेक करा. होंडाची अमेज आली आहे
ही बघा, 2014ची गाडी आहे, डिसेंबर महिन्याची गाडी, सिंगल ओनर, कमी चालली गाडी, फक्त 50,000 चालली गाडी. ब्लॅक कलर आहे, ओरिजिनल कलरमध्ये गाडी आहे. ही पण तुम्हाला शेवटचं प्राईस सांगतो, 3.5 तर नाही सांगणार तुम्हाला, 3,25,000 करा, गाडी घेऊन जावा गाडी.
आणि सिंगल ओनर मित्रांनो गाडी उपलब्ध झालेली आहे पेट्रोलमध्ये. त्या स्टॉकमधली ही दुसरी डस्टर गाडी आहे. काय दिली सर ही?
2013ची गाडी, सिंगल ओनर गाडी आहे. ही तुम्हाला बघा, ही पण तुम्हाला शॉकिंग प्राईस देतो, 3.5 करा, 3.25 करा, ही करा, 3,10,000 करा, गाडी घेऊन जावा गाडी.
3,10,000 मित्रांनो तुम्हाला अजून एक डस्टर सरांनी उपलब्ध केलेली आहे. 85 PS मध्ये मिळते मित्रांनो. मायलेज पण चांगला असतो तुम्हाला SUV गाडीत मिळणार 3,10,000. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी ओमनी आहे, ही पण तुम्हाला शॉकिंग किमतीत मिळणार आहे.
बघा प्रतिभाऊ, ही गाडी बघा, 2005ची मॉडल आहे, रिपासिंग केलेली 26पर्यंत. 2005ची, 26पर्यंत पेपर क्लिअर, ऑनर 3 आहे, पेट्रोल LPG गाडी. पण तुम्हाला ओल्ड मॉडेल, पण गाडी इंजिन कंडिशन भेटणार तुम्हाला. ही पण तुम्हाला 90 नाही सांगणार गाडी, 75 करा, गाडी घेऊन जावा गाडी.
75,000 ओमनी मिळणार आहे. LPG वाली गाडी मित्रांनो मिळते. ज्या साईडला CNG वगैरे नाही मित्रांनो, आरामात तुम्ही ही LPG गाडी तिथे चालू शकता. मायलेज पण चांगला असं मिळून जाईल. एक 7 सीटर गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. रेनॉल्टची लॉजी आले. लॉजी काय दिलं सर?
2016-17ची गाडी बघा. ही बघा, तुम्हाला कमी बजेटमध्ये तुम्हाला 7 सीटर गाडी भेटती गाडी तुम्हाला. ही गाडी बघा, 7 सीटर तुम्हाला 17ची गाडी 7 लाख, 6 लाख भेटणार गाडी, पण ही गाडी तुम्हाला 4.5 लाख करून देतो गाडी.
4.5 लाखात मित्रांनो तुम्हाला 7 सीटर गाडी मिळणार आहे. आर्टिगा वगैरे मित्रांनो घेण्याचे विचारात असाल तर एकदा ह्या गाडीला कन्सिडर करा. त्याच लेवलची गाडी आहे आणि लेटेस्टची गाडी तुम्हाला एकदम कमी किमतीत मिळून जाईल. सर, लोन किती होईल गाडीवर?
लोन तुम्हाला 4 लाख, 3 लाख लोन होणार त्याच्यावर.
नक्कीच लोन पण मित्रांनो होणार आहे. 7 सीटर गाडी शोधताय, लॉजी आले स्टॉकमध्ये. मित्रांनो, तुम्ही JD royal मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये सरांनी सर्व काही गाड्या उपलब्ध केलेल्या आहेत. एक 40 ते 50 गाड्यांचा स्टॉक आलेला आहे. नक्की एकदा मित्रांनो इथे व्हिजिट करायला विसरू नका. आणि खूप साऱ्या गाड्या पाईपलाईनमध्ये पण आहेत. जर तुमची आवडती गाडी कुठली तुम्हाला दिसली नसेल, त्यासाठी पण मित्रांनो तुम्ही सरांना कॉन्टॅक्ट करा, ती पण सर अवेलेबल करून देतील. सर, आता आता दोन शब्द.
आता मी बघा थोडासा हिंदी बोलतो जरा. अभी आएगा 2012 का स्विफ्ट पेट्रोल CNG, मतलब ओल्ड मॉडल है गाड़ी, वो गाड़ी देगा आपको 1,90,000 गाड़ी। और एक गाड़ी इको एक आ रहा है 2016 की गाड़ी, कंपनी फिटिंग CNG गाड़ी है, उसका भी गाड़ी आपको 3.5 लाख में दे देंगे हम लोग गाड़ी। और हमारे पास और एक गाड़ी आ रहा है क्रेटा गाड़ी, रेड कलर 2016 की गाड़ी, वो गाड़ी देंगे हम लोग शॉकिंग प्राइस, वो भी गाड़ी 6,25,000 में गाड़ी देंगे आपको। और गाड़ी एक बार विजिट कीजिए, गाड़ी मार्केट चेक करो, फिर मेरे ऑफिस पे विजिट करो, गाड़ी सब चालू मिलेगा, कंडीशन मिलेगा गाड़ी। आपको जो प्राइस दिए हमने JD motor का फाइनल प्राइस दिए, और गाड़ी का आपका हमने कॉल बिल नहीं उठाया उसका, आपका सिर्फ मैसेज कीजिए, आपको डायरेक्ट मेरा लोकेशन पे आ जाएगा और फोटो भी आ जाएंगे आपको। सिर्फ 10 से रात के 10 बजे कॉल उठा सकते हैं, 11-12 बजे हम कॉल नहीं उठा सकते आपका। और लोन फैसिलिटी अवेलेबल है, 2013 से 12 तक लोन फैसिलिटी अवेलेबल है गाड़ी हमारे पास।
तर मंडळी, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.